शिवसेनेचे ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक कृष्णा रेपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या कार्यक्रमाची सुरुवात आज सकाळी अकरा वाजता विठ्ठल सायन्ना जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांना फळवाटपानं करण्यात आली. त्यानंतर सकाळी साडे अकरा वाजता शिवसेना शाखा परबवाडी येथे मोफत सरकारी नोंदणी शिबिरास विकास रेपाळे यांनी भेट दिली. तर दुपारी बारा वाजता ठाणे महापालिकेच्या शाखा क्रमांक पंधरा येथे शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे ज्येष्ठाश्रम नंदनवन येथे सरकारी नोंदणी शिबिरासही त्यांनी भेट दिली. तसंच प्रभाग क्रमांक अकरा मधील सफाई कामगारांना आज दुपारी जेवणाचंही वाटप करण्यात आलं. त्याचवेळी घरकाम करणाऱ्या महिलांना आणि सफाई कामगारांना धान्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या कार्यक्रमात शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना आणि भारतीय विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मला असं वाटतं अम, समाजकार्य करणाऱ्या व्यक्तीचा वाढदिवस ज्या वेळेला असतो त्यावेळेला त्या वाढदिवसाची सुरुवात देखील ह्या विविध समाजकार्य अ, जी काय आहेत ती करूनच झाली पाहिजेत. शेवटी वाढदिवस मोठा असतो, येणाऱ्या वर्षाची सुरुवात असते आणि जसं नववर्ष असतं तसं प्रत्येकाच्या आयुष्यातला वाढदिवस हा जो एक नववर्षाची एक नांदी असते. आणि त्या पद्धतीने मला असं वाटतं तुम्ही जो कार्यक्रम करता, ज्या व्यक्तींसाठी, ज्या म्हणजे स्तरासाठी करता, ती तुमच्याकडे आयुष्यभर वर्षभर तरी ते कायम टिकून राहतात. त्याकरता सर्वात आम्ही सुरुवात केली आहे. आपल्या प्रभागात सिव्हिल हॉस्पिटल शिफ्ट झालंय, त्या ठिकाणी आपण फळ वाटप केलं रुग्णांना. त्यानंतर आपण शाळा क्रमांक अठरा येथील आमची जी काही लहान मुलं आहेत, ही शाळा म्हणजे मला असं वाटतं ही आमची शाळा आहे. आम्ही ठाणे महापालिकेची शाळा असली तरी ती आमच्या घरातली शाळा असल्यासारखी ह्या मुलांबरोबर, या संपूर्ण टीम बरोबर त्यांचं नातं आहे आमच्याशी. त्याच्यामुळे त्यांना दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक साहित्य वाटप आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम आम्ही इथे केलेला आहे. मला असं वाटतं कोविडचं एक वर्ष सोडलं तर आम्ही दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम करतोच, कारण मला असं वाटतं ह्या ठिकाणी आमची जी मुलं आहेत त्यांना कायमस्वरूपी आमच्याबद्दल थोडासा एक आपुलकी हेवा आहे आणि त्यांना इथे आल्यानंतर वाढदिवसानंतर त्यांना एक वेगळं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळतं. आणि वर्षभर या परिसरात राहणारी आहेत, त्याच्यामुळे वर्षभर आम्ही कुठे ना कुठेतरी भेटत असतो, त्यांना एक वेगळं ऋणानुबंध झालेलं आहे. मला आठवते की दोन हजार बारा साली ज्यावेळेला मी इथे हे फळ वाटप आणि काय वेगवेगळे उपक्रम राबवत होती, आज ती मुलं कुठे ना कुठेतरी आज चांगल्या ठिकाणी कामाला आहेत, काम करतायत, किंबहुना त्यांना लक्षात आहे की ताई दादा येऊन इथे आमच्यासाठी शाळेच्या ज्या सुविधा आहेत त्याबद्दल नेहमी कार्यरत आहेत. तर मला असं वाटतं ह्या प्रत्येकाला, हा प्रत्येक शिक्षक, हा जो विद्यार्थी आहे तो मोठा व्हावा आणि त्याला काही ना काहीतरी आयुष्यात घडवावं ही शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आलो. आणि त्यानंतर आम्ही परबवाडी येथे कालपासूनच सरकारी नोंदणी शिबिर मोफत आपण केलेले आहेत. विविध आपण बघितलं असेल की शासनाच्या विविध योजना येतात, किंबहुना आपल्या वैद्यकीय योजनेच्या सवलती आहेत, परंतु आपल्याकडे त्या ठिकाणचे कागदपत्र नसली तर त्याचा उपयोग काही होत नाही. आणि हे सगळ्यात महत्त्वाचे असतात की आपल्याकडे ज्या शासनाने योजना आखलेल्या आहेत, सन्माननीय उपमुख्यमंत्री ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी महात्मा फुले योजना, आयुष्यमान भारत, आभा कार्ड ह्या ज्या काही योजना एक चांगल्या पद्धतीने कार्यान्वित केल्या त्याचा कुठे ना कुठेतरी आपल्या प्रत्येकाला लाभ मिळावा अशी माझी इच्छा आहे. आणि आमच्या त्या इच्छेसाठी आम्ही त्या सगळे कार्ड्सचे शिबिर तिकडे केलेले आहेत. आधार कार्डचं पण दुरुस्ती नोंदणी आहे, कारण प्रत्येक गोष्ट ज्यावेळेला आधारला लिंक असते तर मग आपल्याला त्या गोष्टी करता येतात. त्यानंतर रेशन कार्डचं आपण एक वेगळी सिस्टीम आणलेली आहे, रेशन कार्डचं आपण स्मार्ट कार्डमध्ये कन्वर्ट करून देतोय. तर अशा विविध उपक्रम आपण परबवाडी शाखेमध्ये राबवलो. त्याच्यानंतर एल्डर्स पॅराडाईजला त्याच ठिकाणचे आहेत. प्रभाग खूप मोठा आहे, त्याच्यामुळे ज्या काही योजना आहेत त्या सॅग्रिगेट करून करायला लागतात, एकाच ठिकाणी तिकडे गर्दी होते, त्याच्यामुळे हाजुरी, लुईसवाडी, रघुनाथ नगर, सुरवाडी विभागासाठी आम्ही एल्डर्स पॅराडाईज या ठिकाणी राबवलेला आहे. तो कार्यक्रम एक संपन्न झाला. त्याच्यानंतर आपण सफाई कामगार यांना मोफत आपण जेवण वाटपाचा कार्यक्रम ठेवतो. तीही लोक पूर्ण वर्षभर अगदी या परिसराचं आमचं घर असल्यासारखंच साफसफाई करत असाल. तुम्ही बघितलं असेल हा प्रभाग क्रमांक एक एकोणीस हा नीटनेटकं स्वच्छ ठेवण्यासाठी जी लोक अतोनात मेहनत करतात त्यांच्यासाठी हा वाढदिवस मोठा आहे, म्हणून त्यांच्यासाठी एक जेवण वाटपाचा कार्यक्रम, त्याच पद्धतीने जे घरेलू कामगार आहेत त्यांना धान्य वाटप असा छोटेखानी कार्यक्रम आम्ही पूर्ण आयोजित केलेला आहे आणि तो सगळा आम्ही संपन्न केलेला आहे आजच्या दिवशी. तुमच्या सर्वांचे आभार की तुम्ही देखील दरवर्षीप्रमाणे पत्रकार बंधू भगिनी आमच्या प्रेमाखातर तुम्ही येता आणि हे जे काही लोकांपर्यंत दाखवलं जातं, हाच मला असं वाटतं की आम्ही काय करतोय त्यापेक्षा प्रत्येकाने आपण काही ना काहीतरी देणं असावं ही कुठेतरी भावना आहे. आणि तुम्हाला सर्वांना देखील शुभेच्छा. पुन्हा एकदा विकास रेपाळे साहेबांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अंधार हटवण्याकरिता आम्ही उजेड घेऊन आलो आहोत. उजेड आल्यानंतर आपोआपच अंधार नाहीसा होईल असं सूचक वक्तव्य राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केले. तसंच आम्ही चेहऱ्यावर भाव दाखवत नाही तर आनंदाचे भाव मनामध्ये राहिले पाहिजेत असा टोला लगावून एकमेकांस सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशी सहकार्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमान पदाखाली विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानं आणि ठाणे महापालिकेच्या सहकार्यानं बहात्तरावी पुरुष श्रीकृष्ण करंडक आणि महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीसचं उद्घाटन ठाण्याच्या रेमंड मैदानातील स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी क्रीडानगरी येथे बुधवारी रात्री पार पडलं. यावेळी आमदार संजय केळकर, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष माजी खासदार गजानन कीर्तीकर, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष कृष्णा पाटील, भाजप जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले आदीही उपस्थित होते. गणेश नाईक यांनी कबड्डी स्पर्धेचं आणि खेळाडूंचं कौतुक करून आगामी कबड्डी स्पर्धा नवी मुंबईत घेण्याबाबत माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांना तयारी करण्याच्या सूचना दिल्या. ठाणे हे संस्कृतीचं ठिकाण आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा सन्मान जगामध्ये वाढवण्याकरिता प्रत्येक क्षेत्राला प्रोत्साहन दिलं, त्यामध्ये क्रीडा क्षेत्रही मागे राहिलं नसल्याचं गणेश नाईक यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र आता थांबणार नाही हे टॅगलाईन दिली आहे, तेव्हा महाराष्ट्र वेड्यासारखा धावणार नाही तर जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि प्रगतीच्या पथावर धावत आहे असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. तर आमदार संजय केळकर यांनी महाराष्ट्र आता थांबणार नाही तसंच महाराष्ट्राच्या कबड्डीला पुढे नेण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची त्यांनी ग्वाही दिली.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट सुरू आहे, त्यावर संपूर्णपणे राज्य शासनाचं नियंत्रण आहे. महापालिकेत लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासन नागरिकांची समस्या ऐकून घेत नसल्यानं सर्वसामान्य जनतेला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. ठाणेकर नागरिकांना खड्डेमुक्त रस्ते, पिण्याचं पाणी, घनकचरा यांसारख्या मूलभूत सुविधा मिळणे देखील मुश्किल झाले. महापालिकेची स्वतःची कचरा भूमी नाही, त्यातच शहरात कचरा कोंडी झाल्यानं काँग्रेसच्या वतीनं महापालिका मुख्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनास प्रदेश सरचिटणीस ठाणे प्रभारी चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केणी प्रामुख्यानं उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी काँग्रेस पक्ष निवडणुका होत अथवा न होत सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं आवाज उठवत राहणार आणि सत्ताधारी आणि प्रशासनाचा भ्रष्टाचार बाहेर काढणार असं सांगितलं. तर मागील दहा दिवसापासून शहरातील कचरा पूर्णपणे उचलला गेला नसून सत्ताधाऱ्याच्या संगनमतानं दहा वर्षांच्या निविदेचं नियोजन करणारं प्रशासन दहा दिवसाचा कचरा उचलू शकत नाही, हे महानगरपालिकेचं तसंच सत्ताधाऱ्यांचं अपयश असल्याचं शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं. गेली पंचवीस वर्ष सत्ता असून कुठलीही ठोस उपाययोजना करू शकले नाहीत, त्यामुळे ठाणेकरांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार सुरू असून शहरातील कचरा कोंडीचा प्रश्न न सुटल्यास नागरिकांच्या रोषाला सामोरं जावे लागेल. म्हणूनच प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी महापालिका मुख्यालयासमोर ढोल वाजवत हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हातात विविध घोषणांचे फलक घेत सत्ताधारी तसंच प्रशासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत ढोल वाजवून मुख्यालयाचा परिसर दणाणून सोडला. तसंच याबाबत ठाणे महापालिका आयुक्तांनाही निवेदन देण्यात आलं. यावेळी ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, महिला अध्यक्षा स्मिता वैती, शिल्पा सोनोने, सेवादल अध्यक्षा रवी कोळी, महेंद्र म्हात्रे, हिंदुराव गळवे, शिरीष घरत, मिलिंद कोळी, स्वप्नील कोळी, युवक काँग्रेसचे आशिष गिरी, विनीत तिवारी, स्वप्नील भोईर, महेश पाटील, जनाबा पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
कचरा उचलायला यांच्याकडे यंत्रणा नाही. गेले दहा दिवस ठाणा कचऱ्याने तुंबलेला आहे आणि तिकडे मोठे मोठे अधिवेशनात भाषणं करतात, एकनाथरावजी शिंदे भाषणं करतात, सरनाईक साहेब आमची भाषणं करतात. मात्र या ठिकाणी महानगरपालिकेला वाऱ्यावर सोडलेलं आहे, ठाणेकरांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. पैसे वाटून इलेक्शन जिंकले आणि आता तिकडे निधीचं वाटप करतायत, मात्र ठाणेकरां ठाणेकर बेहाल आहेत. क्लस्टर क्लस्टरमध्ये दादागिरी चाललेली आहे, गोरगरिबांवरती दडपशाही चाललेली आहे, एस आर एमध्ये दादागिरी चाललेली आहे, शासकीय निधीचा बट्ट्याबोळ आहे, बदल्या बढत्यांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, शैक्षणिक भूखंडांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, ठाण्यात वाहतूक कोंडी आहे, ठाण्यात पाण्याची समस्या आहे, ठाण्यामध्ये मेट्रो बेहाल आहे. दोन हजार पस्तीस पर्यंत मेट्रो होणार नाही, फक्त कलर रंगवलेले आहेत पिलर बिल्डर लोकांचे, बिल्डर लोकांना घेऊन कॅबिनमध्ये बसतात, बिल्डर लोकांसाठी मेट्रो पिलर रंगवलेले आहेत, मेट्रोचा पत्ता नाही, त्यांचे फ्लॅट विकले जावेत, त्यांच्याकडे पैसा गोळा करतात. अजय अशर सारख्या बिल्डरला हाताशी धरतात आणि संपूर्ण ठाणं लुटून आता विधानसभेत मोठी मोठी भाषणं करतात, शेर का बच्चा, अमुक का बच्चा. अरे लोकांच्या लोकांची काळजी घ्या. इथे वाघ असतो तो जंगलाचा राजा असतो. लोकांची काळजी घ्या. इथे लोकांना बेहाल करून यांनी सोडलेलं आहे म्हणून.